जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार. माझे नाव श्रीमती रसिका रामचंद्र शिवगण. मी रत्नागिरी येथे राहते. माझे वय 59 आहे. मी गृहिणी आहे. अनुराधाताईने पाठवलेल्या श्लोकातून मी 30वा श्लोक निवडलेला आहे. त्या श्लोकाचा अनुराधाताईंनी फार छान उलगडा केलेला आहे. तो श्लोक असा आहे: समर्थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे? जयाची लीला वर्णिती लोकतिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. समर्थाची या सेवका वक्र पाहे. समर्थांनी स्वतःला मी सेवक आहे असे म्हटले आहे, पण समर्थ सेवक नसून विश्वाचे मालक आहेत. असा सर्व भूमंडळी कोण आहे? या विश्वात मी सेवक म्हणणारे कोणीच नाही. मालकी हक्क दाखवणारे असतात. सेवक म्हणजे नम्रतपणा आणि मालक म्हणजे अहंकार. जयाची लीला वर्णिती लोकतिन्ही. समर्थांची लीला जशी अगाध आहे, श्रीरामाची लीला जशी अगाध आहे, समर्थांच्या शिकवणीतून आई वडिलांची आज्ञेचं पालन करणे, खोटं बोलायचं नाही, पाप करायचे नाही, चोरी करायची नाही, ही समर्थांची उत्तमाची शिकवण आहे. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. समर्थांना रामदास या नावाचा खूप अभिमान आहे. समर्थांना रामदास या नावाचा अभिमान आहे, कारण सेवक म्हटलं की नम्रतपणा आणि मालक म्हटलं की अहंकार. मग आपण सेवक म्हणून जर काम केलं तर ते काम नम्रतपणाने होऊ शकतं. मग आपण नम्रतपणा घ्यायचा आहे आणि अहंकार सोडायचा आहे. अनुराधाताईंनी या श्लोकाची स्पर्धा न घेता मी म्हणेन की सर्वांना उत्तमाची शिकवण देण्याचंच काम केलेलं आहे. अनुराधाताई, धन्यवाद.